निवेदनानुसार मागील 3 ते 4 वर्षांपासून आम्ही मुस्लिम समाजाच्या नाशिक महानगरपालिकेच्या नगरविकासाच्या आराखड्यामध्ये राखीव ठेवण्यात आलेल्या नानावली शिवार इथल्या गट नंबर 406, 407, वडाळा शिवारातील गट नंबर 63, 64, 65 हे मुस्लिम समाजाच्या दफनभूमीसाठी राखीव ठेवण्यात आलेले भूखंड आहेत. आम्ही निवेदन, निदर्शनं, आंदोलनं सतत केली, असं लोकशाही मार्गाने विविध प्रकारच्या मागण्या केल्या, मात्र मनपा प्रशासनावर त्याचा कोणत्याही प्रकारच्या हालचाली दिसून येत नाहीत. आम्हाला असा संशय आहे की गट क्रमांक 406 आणि 407 नानावली शिवारातील भूखंड हे नगररचना विभागाचे अधिकारी मनपाचे ठेकेदार आणि बिल्डरच्या घशात टाकण्याचा प्रयत्न करत असल्याचं आम्ही ऐकून आहोत आणि 3 वर्षांच्या अनुभवातून निदर्शनास येत आहे. याची सखोल चौकशी होणं गरजेचं आहे, कारण नानावलीचा भूखंड हे मनपाने मुस्लिम समाजास देण्याचं ठरवलेलं असताना नगरविकास विभागातील अधिकारी वेळकाढूपणा करत आहेत असं निदर्शनास येते. वडाळा शिवारातील भूखंड क्रमांक 63, 64, 65 यांचा प्रस्ताव 3 वर्षांपूर्वी माननीय नगरविकास विभागाच्या हलगर्जीपणामुळं आणि तडजोड जमत नसल्यानं तो प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांनी परत पाठवला. त्यानंतर मनपा आयुक्त स्तरावर प्रयत्न करण्यात आले. आम्ही आपणासुद्धा आमच्या उपोषणाची नोटीस दिली असता पोलीस आयुक्तांनी आपल्या प्रत्यक्ष दिलेल्या भेटीत आपण आम्हाला ताबडतोब वडाळा इथल्या जागेचा प्रस्ताव जिल्हाधिकारीकडे पाठवण्याचं आश्वासन दिलं. त्याच्यावर विश्वास ठेवून आम्ही आंदोलन मागे घेतलं, मात्र आजपर्यंत कोणत्याही प्रकारच्या हालचाली दिसत नसल्यानं नगरविकास आणि भूसंपादन विभागातील अधिकाऱ्यांची भूमिका संशयास्पद दिसत असल्यानं 3 जानेवारी 2024 रोजी आम्ही कफन घालून तुमच्यासमोर दफन होण्यासाठी जागा उपलब्ध करून देण्यात यावी अशी कळकळीची जिवंत मृतात्मे म्हणून मागणी करत आहोत. तरी जागा उपलब्ध न करून दिल्यास शेवटी आमरण उपोषणाशिवाय आणि मृतदेह ज्या ठिकाणी महानगरपालिकेची जागा उपलब्ध दिसेल त्या ठिकाणी दफनविधी करण्यात येईल, अशा प्रकारे लोकशाही मार्गानं आंदोलन तीव्र करण्यात येईल असं या निवेदनात म्हटलं आहे. यावेळी अजीज पठाण, नदीम मणियार, मुख्तार शेख, मुस्ताक शेख, इब्राहिम अत्तार, शेरूभाई मोमीन, निसारभाई शेख, दिनकर गायकवाड, सादिकभाई मोमीन, रफिक बिलाली शेख, रियाज मेमन, अनवर पिरजादा, फरीद शेख, अखिल शेख इत्यादी उपस्थित होते. आदिल शेख, नाशिकहून.
दफनभूमीसाठी त्या ठिकाणी जागा उपलब्ध नाही आहे. अनेक उपनगरामध्ये सुद्धा मुस्लिम समाजासाठी दफनविधीची त्या ठिकाणी व्यवस्था सुद्धा केली, जागा आरक्षित आहे, पण नाशिक महानगरपालिका जागा आहे, ताबडतोब त्या नाशिक महानगरपालिकेनं त्या जागा आरक्षित करून त्या त्या जागा ताब्यात घेऊन, जसं जुन्या नाशिकमध्ये कब्रस्तानसाठी जागा सर्व समाजाला न्याय देणारी नाशिक महानगर असेल, मुस्लिम समाज असेल, मला वाटतं ती 8.5 एकर जर जागा जर महानगरपालिकेने जर ताब्यात घेतली तर मला वाटतं नक्कीच सर्व धर्मियांना त्या ठिकाणी न्याय मिळणार आहे. पण नाशिक महानगरपालिका प्रशासन कुठेतरी कमी पडतंय. खाजगी बिल्डरच्या जागा त्यावर जे आरक्षण त्या ताब्यात घेऊन त्यांना मोबदला देऊन त्याच्यामध्ये मला वाटतं नाशिक महानगरपालिकेच्या प्रशासनाला जास्त त्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे. मग ज्या या ठिकाणी हा सर्वसामान्य जनतेचा प्रश्न आहे, तर नाशिक महानगरपालिकेचं कर्तव्य आहे त्यांनी या तात्काळ ज्या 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 जागा असतील नाशिक शहरामध्ये त्या जागा तात्काळ त्यांनी ताब्यात घेऊन सर्व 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 धर्मियांचे प्रश्न त्या सोडवले पाहिजे.
तशी सूचना मांडली होती की आपण मी ते विचारतो.
माझ्याकडे सूचना नाही, माझ्याकडे महासभेचा ठराव आहे, माझे माननीय मुख्यमंत्री दिलेलं पत्र आहे. आत्ताच मागच्या 2-3 महिन्यापूर्वी सुद्धा त्यांना एक आठवण म्हणून एक पत्र सुद्धा त्यांना दिलेलं आहे. माझ्याकडे सर्व पत्र आहे. आम्ही सुद्धा सातपूरकर नाशिककरांच्या बरोबर आम्ही सातपूरकर सुद्धा आहोत, नाशिककर सुद्धा आमच्या सातपूरकराबरोबर या ठिकाणी राहतील. आमचं या ठिकाणी मोठं आंदोलन आम्ही या ठिकाणी उभारणार आहोत.
स्थानिक स्वराज्य संस्था यांनी खऱ्या अर्थाने सर्व समाजांसाठी दफनभूमीचा जागाचं उपलब्ध करून देणे हे गरजेचं असताना, संविधानात असताना सुद्धा मुस्लिम समाजाला स्वातंत्र्यानंतर आजपर्यंत कोणतंही कब्रस्तान देण्यात आलेलं नाही. आणि म्हणून करोनाच्या काळात अतिशय हाल झाल्यामुळे आम्ही मागणी केली असता नानावली येथील जागा जी दफनभूमीसाठी राखीव होती ती जागाचा ठराव पास करण्यात आला. परंतु त्या ठिकाणी महानगरपालिकेचे वॉटर ग्रिडचे ठेकेदाराचं तिथे एक गोडाऊन असल्यामुळे त्या ठेकेदाराचं आणि नगरविकास विभागातील अधिकाऱ्यांचं यांचं लागेबांधे असल्यामुळे आजपर्यंत त्याला विरोध दर्शवण्यात आला आणि विरोध असल्याचं दाखवण्याचा प्रयत्न केला गेला आणि ती जागा आमच्या हक्काची जागा असून सुद्धा ती आम्हाला देण्यात आलेली नाही. माननीय उच्च न्यायालयाने आदेश देऊन सुद्धा त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची कारणे देऊन महानगरपालिकेने टाळाटाळ केली आणि त्याच्यामध्ये असं सांगण्यात आलं की वडाळ्याची जागा ही मुस्लिम समाजासाठी राखीव ठेवण्यात आलेली आहे. आणि त्या वडाळ्याच्या जागेबाबत आम्ही जेव्हा चौकशी केली तर जिल्हाधिकाऱ्यांनी 2 वर्षापूर्वीच त्यांचा प्रस्ताव परत पाठवलेला आहे. त्यानंतर आम्ही आयुक्तांना भेटलो आणि आयुक्तांना मागणी केली की कमीत कमी वडाळ्याच्या जागेचा तरी आमचा निकाली काढा. तर त्यांनी सांगितलं की मी ताबडतोब प्रस्ताव बनवतो आणि जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवतो. 3 महिन्यापासून आम्ही चकरा मारतोय, परंतु तिथे जमीन मारल्यामुळे त्यांनी तो प्रस्ताव आजपर्यंत पाठवलेला नाही आणि तो प्रस्ताव सुद्धा थंड बस्त्यात टाकण्याचा प्रयत्न हे महानगरपालिकेचे अधिकारी करत आहेत. आणि जिवंतपणी सुद्धा आज आम्हाला कफन ओढून आणि आमच्या धार्मिक विधीप्रमाणे आम्ही मृतात्मे म्हणून आम्ही आज आयुक्तांसमोर जाणार आहोत आणि त्यांच्यापुढे मागणी करणार आहोत की जिंदा है तो मिले नहीं, कम से कम मरने के बाद तो जरूर मिले.
का म्हणावं लागेल मेल्यानंतर सुद्धा मग ती स्मशानभूमी असेल, दफनभूमी असेल, आणि या स्मशानभूमी आणि दफनभूमीसाठी आंदोलन करावं लागतं, ही एक मोठी खेदाची बाब आहे. तर खऱ्या अर्थानं ज्या ज्या आरक्षित जागा असतील दफनभूमी असतील, स्मशानभूमी असतील, कब्रस्तान असतील, ह्या तात्काळ ह्या जागा नाशिक महानगरपालिकेनं ताब्यात घेऊन त्या त्या समाजाच्या या हवाली केल्या पाहिजे. पण मला वाटतं कुठंतरी पाणी मुरत आहे. ह्या जागा ताब्यात घेत असताना कुठंतरी जो आपण मलिदा म्हणतो तो महानगर प्रशासन तो मलिदा मिळणार नाही, म्हणून महानगरपालिका प्रशासन ह्या जागा ताब्यात घेण्यासाठी टाळाटाळ करत आहे. पण निश्चितच ह्या जागा ताब्यात घेण्यासाठी महानगरपालिकेला आम्ही येणाऱ्या काळामध्ये वठणीवर आणू.